सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
कृष्णाकाठी आली चिखल पळवणारी टोळी, टोळीचा लक्षवेधी गोंगाट. कृष्णाकाठी सकाळच्या कोवळ्या उन्हात महिलांची धुणे, सुट्टीमुळे पोहण्यासाठी आबालवृद्धांची लगबग चाललेली असते. या सर्वांचे लक्ष वेधते एक टोळी. ही टोळी साधीसुधी नसून 200-250 टोळीचे सदस्य एकच वेळी कल्ला करत घिरट्या घालत नदीकाठच्या चिखलावर तुटून पडलेले दिसतात. त्याचं झालंय असं, चिमणीच्या आकाराच्या देखण्या भिंगरी पक्ष्यांची सध्या घरटी बांधण्यासाठी धांदल उडाली आहे. हा पक्षी चिखलापासून आपले घरटे बनवतो. यासाठी चिखल जमवण्यासाठी समूहाने ओरडून एकच कल्ला करत पाणवठ्यावर जमतो. त्याचे चिखल चोचीत जमवतानाचे हे दृश्य एखाद्या मोठ्या टोळीने एकत्र जमून हल्लाबोल उडवून द्यावा असे आहे. AMANAPUR येथील पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी भिंगरी पक्ष्यांची ही टोळी टिपली. भिंगरी हा पक्षी अतिशय गोंडस दिसतो आणि ओळखायला अतिशय सोपा. भिंगरी नेहमी आकाशात विहरत असतो आणि हवेतल्या हवेत कीटक पकडून खाऊन टाकतो. ज्या भिंगरीला शेपटीमधून बाहेर आलेली पंखांची तार असते त्याला तारवाली भिंगरी असेही म्हणतात. हे पक्षी सर्वसाधारणपणे कुठेही आढळतात. शिकार करून दमलेल्या या पक्ष्यांचा थवा संध्याकाळी हवेत उडताना पाहणे म्हणजे एक विलोभनीय दृश्य असते. हे उड्डाण म्हणजे जणू काही एक सुंदर समूह नृत्य असते. वर खाली, मागे पुढे, डावीकडे उजवीकडे अतिशय मोहक हालचाली करत हा थवा आपापल्या घरी परत जात असतो. एखाद्या अस्सल कोरिओग्राफरला देखील जमणार नाही अशा नाजूक, डौलदार आणि तालामध्ये हे नृत्य असते. त्यांचे पाय नाजूक आणि लहान असतात. यामुळे एखाद्या बारीक फांदीवर किंवा तारेवर घोळका करून बसलेले असतात. काही वेळा तर शेकडो भिंगऱ्या आपापल्याला तारेवर बसलेल्या दिसतात. भिंगरीचा आवाज अतिशय मधुर असतो. तो वेगवेगळ्या प्रकारचे सुमधुर संगीत तयार करतो आणि गंमत म्हणजे हे संगीत त्यांच्या शारीरिक स्थितीची अवस्था सांगते आणि हे केवळ नर आणि मादीला लक्षात येते. काही वेळा गरज पडली तर अगदी बेरका बॉम्बसारखा मोठा आवाज काढून शिकारी पक्ष्यांपासून संरक्षण देखील करतो. नर भिंगरी दिसायला अतिशय देखणा असतो. गडद चमकदार निळीशार पाठ, पांढरा शुभ्र पोट आणि केशरी तपकिरी लालसर डोक्याचा भाग. शेपटीच्या मधून तारेसारखी पिसे बाहेर आलेली असतात. यामुळे त्याला वायर टेल्ड स्वॅलो असेही म्हणतात. नराची तार जरा लांब असते आणि मादीची छोटी. तर मादी भिंगरी हवेतून किडे किंवा कीटक अगदी सहज पकडतात. मोठा आव असून हवेत उडत असतात आणि यांच्या चोचीजवळ उलट मागे वळलेले केस असतात. यामुळे किडे यात अडकून बसतात आणि भिंगरीला मस्त आस्वाद घेता येतो. हा पक्षी नेहमी दिसत असला तरी हिवाळीमध्ये मात्र ते दक्षिणेकडे जाऊन उबदार उन्हाचा आनंद घेतात.
आपल्याकडे हे पक्षी उत्तराखंडातून येतात. उत्तराखंडामध्ये या पक्ष्यांना शुभ मानले जाते. हे पक्षी हवेतल्या हवेत कीटकांना खाऊन टाकतात, त्यामुळे पिकांचे संरक्षण होते. म्हणून कदाचित यांना शुभ पक्षी मानले जात असावे. तसेच या पवित्र पक्ष्यांचा उल्लेख मुस्लिम धर्मग्रंथ कुराणमध्येही आढळतो. कृष्णाकाठी पुलाखाली कड्याकपारीत पाणी उपसा जॅकवेलखाली भिंगरी हे पक्षी आपली घरटी एप्रिल ते ऑगस्ट या महिन्यामध्ये बांधतात. या पक्ष्यांचे मुख्य स्थान पाण्याजवळ असते. चोचीमध्ये चिखल गोळा करून निमुळते दार असलेली घरटी बांधतात. हजारो भिंगऱ्या एकत्र घरटी बांधतात. यांना क्लिप स्वॅलो असेही म्हणतात. वसाहतीमध्ये राहण्याचे मुख्य कारण म्हणजे माणसांपासून संरक्षण. यामधून भिंगरी डोके बाहेर काढून बसलेली असते. हे दृश्य फारच मनोहर असते. एका वेळी 3 ते 4 अंडी घालतात. ती मऊशार पिसांवर असतात. नर आणि मादी दोघेही अंड्यांचे संरक्षण करतात. ही घरटी खूप वर्ष टिकणारी असतात. शेकडो वर्ष ती टिकून राहतात. याचे कारण म्हणजे घरटी बांधताना चिखलामध्ये त्यांच्या लाळेतील चिकट रसायन त्यात मिसळले जाते आणि त्यामुळे या घरट्यांना घट्टपणा मिळतो. ही घरटी मातीच्या भांड्यांसारखी दिसतात आणि म्हणून या पक्षाला भांडिक असे हे नाव आहे.